आपण ऐकत आहात पु ल देशपांडे लिखित दाद या पुस्तकातील रामची रामनगरी हा लेख. बऱ्याच वर्षांपूर्वी मी विनोदी लेखनामागला हेतू सांगताना असं म्हटलं होतं की दाढी गुळगुळीत व्हावी पण ती करताना जखम होऊ नये. ज्याची दाढी झाली त्याला स्वच्छ झाल्यासारखं वाटावं. हे लिहिताना पुढे मागे खरोखरीचा न्हावी माणूस विनोदी साहित्यात अशी काही करामत करून दाखवील अशी कल्पनाही नव्हती. राम नगरकरने ही करामत कमालीच्या सहजपणाने करून दाखवली आहे. राम नगरकर, निळू फुले, दादा कोंडके ही आमची जुनी मित्रमंडळी, हसवण्याच्या धंद्यातली. जनतेत सोंगाडे म्हणून ह्यांचा लौकिक. ह्या तिघांची नुसती नावं घेतली तरी पब्लिक खुश. तमाशातून नाटका सिनेमात गेले तरी मूळ सोंगाड्याच्या धंद्याशी इमान ठेवणारे. सेवादलाच्या कलापथकाच्या तमाशापासून आमच्या दोस्तीतले. माझाही मूळ धंदा तोच, पण राम, निळू, दादा हे अधिक जातीवंत. निळू मात्र नट म्हणून अधिक खोल माणूस नव्हे, माणूस म्हणूनही अधिक जाणता. तसा ह्या तिघात राम धाकटा, पण रामने एका निराळ्याच प्रांतात उडी मारली आणि जो काही चमत्कार केला तो अद्भुत. परवा संक्रांतीला निळू फुले आणि राम नगरकर सकाळी घरी आले आणि रामने तिळगुळाबरोबर स्वतःचं रामनगरी हे चक्क पुस्तक माझ्या हाती दिलं. हाती धरल्यावर जे सोडवत नाही ते पुस्तक चांगलं अशी चांगल्या पुस्तकाच्या बाबतीत.
Sample complete. Ready to continue?